नमस्कार, माझे नाव पूनम गवांदे बोरकर, प्राथमिक पदवीधर शिक्षक, छत्रपती संभाजीनगर. Adhunik Kesari आयोजित महाराष्ट्राचा महाकवी कोण होणार या स्पर्धेत मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे बाप. कथा कवितेत असते ती आई, मुलं गातात तिचीच गाणी, बाप मात्र कुठे दिसत नाही. त्याच्यासाठी नसतात शाळेत निबंधाच्या ओळी, त्याच्यासाठी फाटकीच असते शब्दांची जोळी. मुलं बाबांना घाबरतात, त्यांच्या धाकात लहानाचे मोठे होतात. आईवर प्रेम करतात आणि बाबांना मनातून हद्दपार करतात. आई असते मायेचा सागर, बाप असतो निर्दयी कठोर दगडाच्या काळजाचा. आई असते मुलांचं सर्वस्व, बाबाकडे होतं नेहमीच दुर्लक्ष. ठेच लागल्यावर कुठे होते बाबांची आठवण? शपथ देखील बाबांच्या नावाची नसते. कुणी त्यांना दुधावरची साय म्हणत नाही, कुणी त्यांना लंगड्याचा पाय म्हणत नाही. हे सर्व वास्तव असलं तरी का कोसळते आभाळ बाबा गेल्यावर? का येतो अश्रूंचा पूर बाबा नसताना? का वाटतं मुलांना मी हरलोय? का वाटतं मुलांना आता सगळं संपलंय? का हादरतात मुलं बाबा गेल्यावर? का फोडतात हंबरडा बाबा गेल्यावर? मुलांच्या ताटात सुखाचा घास वाढून जो उपाशी असतो, मुलांच्या पायात चप्पल पण जो स्वतः अनवाणी असतो, मुलांसाठी नवीन कपडे पण ज्याच्या कपड्यांना ठिगळं असतात, प्रेम न दाखवता ज्याने प्रेम केलेलं असतं त्याला बाप म्हणतात. प्रेम न दाखवता ज्याने प्रेम केलेलं असतं त्याला बाप म्हणतात.